नमस्कार मित्रांनो, माझा नाव आहे सागर कुवेसकर आणि Sagar kokani mulga YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आज आपण दांडे गावातील बीच बघू जाणार आहोत. तसाच दांडे गावातला एक पूल बंद झालेला पंधरा दिवसापूर्वी, ता म्हणजे देवगड साईट आणि सिंधुदुर्ग साईट जोडणारा हा पूल हा. तर त्याची आपण आज अपडेट घेणार आहोत. तर आता जाऊया सरळ तिकडे दांडे गावात, चला. मित्रांनो, आता आपण आलेले आहोत मिडगावण्यात आणि मिडगावची शान वाढवण्याचा ठिकाण म्हणजे तुम्ही बघू शकता श्री छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, आता आपण थोड्याच वेळात दांडे बीच वर पोहोचणार आहोत. तो रस्त्यावर ना असो व्ह्यू हा आणि इकडे असा खाली दांडे बीच हा. अशी सुरूची झाडा रस्त्याच्याच बाजू. तर मित्रांनो, आता आलेले आहोत आपण दांडे ब्रिजवर. तर ह्या आता बंद हा, काम चालू आहे त्याचा. तर तुमका दाखवण्याचं कारण म्हणजे आता इकडचो रस्तो बंद हा आणि बी ब्रिज बंद आहे ह्या, आणि काय काय लोका ह्या मार्गे येतात, त्यामुळे ह्या जरा व्हिडिओ बनवलेलो हा. आणि ब्रिज बंद होऊन पंधरा दिवस झालेलो, आपलं जरा व्हिडिओ लेट झालेलो हा. तर तुमका आतमध्ये जाऊन दाखवते काम चालू आहे की नाही काय, तर बघतायत आम्ही पण. चला तर मित्रांनो, ह्या ब्रिज होक तर सात आठ महिने तर जातील. तर आता आपल्या एक देवगड सिंधुदुर्ग साईड का जाऊसाठी अजून एक मार्ग हा, तो म्हणजे डोंगर राजापूर या साईडने तो जाऊचो मार्ग हा. म्हणजे डोंगर मार्गे आपण सागव्यात असं बाहेर पडतो आणि तिकडनं आपण जाऊ शकतो. आता तो तिकडनं एक मार्ग हा. आता पुलाचा पण ह्या बघू शकता तुम्ही, काम चालू आहे तिकडनं. एक मधलोच पिलर त्यांचो खचलो होतो. आता पुढे जाऊन तुमका दाखवते व्हिडिओ तो. तर मित्रांनो, या तर मार्गे तुम्ही आता येऊ नकास, तर वर्षभर तर ह्या पूल बंद राहणार हा. तर राजापूर डोंगर मार्गे रस्तो चालू हा तिकडनं, म्हणजे तिकडनं हा मार्ग, तर तिकडनं येवा. तर आता आता आपण जाऊया सरळ बीचवर, समुद्रावर जाऊया, चला. तर मित्रांनो, आता आपण आलेले आहोत दांडे बीचवर. बघू शकता भला असा मोठा बीच हा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता असा लांब लचक असा ह्या बीच हा. लोकांपर्यंत कमी म्हणजे माहिती आहे, पर्यटकांका पण अजून कमीच माहिती आहे या बीच. म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही पण येवा इकडे, एकदा विजिट देवा, या पुलावर येवा आपल्या कोकणातल्या. सुंदर असा समुद्र, निळेशार ढग ढगत वर दिसत, एकदम शांत असा वाटता.
तर मित्रांनो, मी सारखा सारखा सांगतोय कारण ह्या बीच आहे ना, जास्ती जास्त लोक आली नाहीत ह्या बीचवर, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ह्यो व्हिडिओ शेअर करा आणि ह्या बीचवर येवा तुम्ही. मस्त असा बीच हा, बघू शकता तुम्ही, ह्या बघू शकाल. तर मित्रांनो, आता आपण दांडे बीच फिरून आलेले आहोत आणि आता चाललेलो आहोत घरी. जर व्हिडिओ आवडलो तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल आणि असंच कोकणी माणसाक सपोर्ट करा आणि आपले असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील. तर आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओत भेटूया. तर धन्यवाद मित्रांनो, चला.